नमस्कार, मी Ajit जाधव. आज करत आहे लोणी मटण. आणि आता आपण या भांड्यामध्ये थोडं तेल ओतून घ्यायचं आहे. आणि यामध्ये दोन चमचे तूप घालून घ्यायचं आहे. आणि हे चांगलं हे करून यामध्ये एक अर्धा किलो मटण घेतलेलं आहे, ते मटण यामध्ये घालून घ्यायचं आहे. यामध्ये एक चमचा चवीनुसार मीठ घालायचं आहे, हळद घालायची आहे अर्ध्या चमचा, आणि हे चांगलं परतून घ्यायचं आहे. आणि एक दोन मिनटं शिजवत ठेवायचं आहे. आपण पाणी गरम करत ठेवले, त्यामध्ये एक चार कांदे उकडत ठेवायचे आणि दोन टॅमॅटो उकडत ठेवून हे झाकून ठेवायचं आहे. हे उकडून घ्यायचं आहे टॅमॅटो आणि कांदा. एक एक दोन ते पाच मिनटं झालेले आहेत. आता आपण यामध्ये थोडं पाणी ओतून घ्यायचं आहे आणि पंधरा ते वीस मिनटं शिजवत ठेवायचं आहे. काजू आणि बदाम आपण हे पाण्यामध्ये भिजत घातलेलं आहे आणि टॅमॅटो आणि कांदा हे आपण उकडून घेतलेला आहे. आता हे मिक्सरला दोघ दोन्हीचं वाटण करून घ्यायचं आहे. आपण लोणी मटण करतोय. आता ह्या भांड्यामध्ये लोणी घालून घ्यायचं आहे. आणि हे चांगलं वितळून घ्यायचं आहे यामध्ये लोणी भांड्यामध्ये. आता त्यामध्ये आपण उकडलेला कांदा जो मिक्सरला वाटून घेतला आहे तो घालून घ्यायचा आहे. उकडलेला टॅमॅटो जो मिक्सरला लावला आहे ते सुद्धा यामध्ये घालून चांगलं शिजवून घ्यायचं आहे. यामध्ये यामध्ये काजू आणि बदाम पेस्ट घालून घ्यायची आहे, जे आपण वाटून घ्यायचे. एक चमचा आलं लसूण पेस्ट घालून घ्यायची आहे यामध्ये आणि दोन चमचे मिरची पूड घालून घ्यायची आहे किंवा चटणी. आणि हे चांगलं परतून घ्यायचं आहे. ह्यामध्ये थोडा मटण मसाला घालायचा आहे. आता हे चांगलं शिजलं आहे, ह्यामध्ये आपण मटण घालून घ्यायचं आहे. या गिरवीमध्ये आता हे मटण चांगलं शिजवून घ्यायचं आहे. आपण लोणी मटण करतोय आणि हे आता एक पाच मिनटं ठेवायचं आहे असं. आपलं लोणी मटण आता तयार झालेलं आहे. माझी लोणी मटण डिश तयार झालेली आहे. जर हे आपल्याला आवडले असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा व आपल्या मित्रांना शेअर करा.